नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025 ज्यांनी दिलेली आहे किंवा आता येत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एक गुड न्यूज या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. आणि अशा विद्यार्थ्यांचं या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून एक मागणीपत्राबाबत जी काय अपडेट आलेली आहे ती अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आणि ही गुड न्यूज आहे का तर बघा, याच्यामधून आपल्याला या गोष्टी समजत आहेत की आता जी पूर्वपरीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये कोणती मागणीपत्र आलेले आहेत आणि किती जागा आहेत आणि त्या जागा जी ॲड आली त्याच्यामध्ये आता नवीन समावेश होणार आहेत का आणि किती जागा असतील त्याच्याबद्दल एक सविस्तर माहिती या ठिकाणी बघूया आपण. बघा, त्याकरताच मग ही नवीन जागा वाढ होणार का आणि जाहिरात आल्यानंतर जे काय पाठवलेलं मागणीपत्र आहे त्या मागणीपत्राबाबत एक सविस्तर तपशील मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात आहे, जास्त वेळ घेणार नाही. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा परीक्षा 2025 करता संबंधित विभाग म्हणजे ज्या ज्या विभागाकडून मागणीपत्र प्राप्त झालेले आहेत आणि त्यानुसार जी काय पदे उपलब्ध होणार आहेत, झालेले आहेत, त्या उपलब्ध पदांचा जो काय तपशील आहे तो 15 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे आणि तो तपशील या ठिकाणी मी तुमच्या पुढे सादर करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये ग्रामविकास विभाग आहे. ग्रामविकास विभागाच्या सहाय्यक गट विकास अधिकारी जो काय BDO आहे गट ब या लेवलचा, त्याच्या 15 जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर गृह विभाग आहे, परिवहन, त्याच्यामध्ये सहाय्यक प्रादेशिक परिवहन RTO जे काही गट अ चं पद आहे त्याचे 21 जागा आहेत. लक्षात असून द्या, खूप संधी चांगली मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी. गृह विभाग त्याच्यामध्ये उपाधीक्षक एक जागा आहे, सहाय्यक आयुक्त एक जागा आहे. त्यानंतर वित्त विभाग त्याच्यामध्ये राज्यकर सहाय्यक आयुक्त, सहाय्यक विक्रीकर आयुक्त गट अ चं पद आहे. चांगली पोस्ट आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, 79 जागा आहेत, 79, तब्बल 79 जागेंचं मागणीपत्र या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग याच्यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त गट अ याच्याकरता एक पदाचं मागणीपत्र आहे. सामान्य प्रशासन विभाग कक्ष अधिकारी असिस्टंटची पोस्ट आहे, कक्ष अधिकारी गट ब बघा त्याच्यात 3 जागा आहेत. त्यानंतर आदिवासी विभाग सहाय्यक प्रकल्प अधिकारी, संशोधन अधिकारी आणि इतर गट ब चे जे काही पोस्ट आहेत त्या एकूण 4 पदं या ठिकाणी या मागणीपत्राबाबत आहेत, संबंधित विभागाकडून प्राप्त पदे आहेत आणि ही जी पदसंख्या आहे ती उपलब्ध झालेली आहे. बघा कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग या विभागामध्ये सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता, पूर्वीचे नाव सहाय्यक संचालक होतं, गट अ चं पद आहे बघा क्लास 1चं, याची 2 पदे या ठिकाणी आहेत.
अशी एकूण 127 पदांची जाहिरात आणि आलेली आहे. परंतु आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात असू द्या, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जी काय पाठवण्यात आलेली मागणीपत्र आहेत ती मागणीपत्र असू द्या, कौशल्य विकास विभागामार्फत 5 पदांचं मागणीपत्र या ठिकाणी गेलेलं आहे. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब चं पद आहे, क्लास 2 ची पोस्ट आहे, अशी 5 पदे आहेत. त्यानंतर गृह विभागाकडून पोलीस उपाधीक्षक DYSP आणि सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्र याची 4 पदे आहेत बघा. त्यानंतर आदिवासी विभाग याच्यामार्फत उपायुक्त आणि उपसंचालक प्रकल्प अधिकारी गट अ क्लास 1 ची पोस्ट आहे, 11 पदे आहेत बघा, तब्बल 11 पदांचं मागणीपत्र आहे. त्यानंतर गृह विभागामार्फत अधीक्षक बघा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ते गृह विभागाचे 3 पद आहेत, असे तब्बल एकूण जागा होतात 150. सुवर्णसंधी आणि विद्यार्थ्यांना उपलब्ध झालेली ही पदसंख्या एक येणारे जे काय राज्यसेवा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी एक संधीचं सोनं करण्यासाठी 127 पदावरून ही संख्या गेलेली आहे 150 पदांसाठी या ठिकाणी आता ही परीक्षा घेतली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच ही आनंदाची बाब आहे. अजूनही तुम्हाला सांगतो, मुख्य परीक्षा होईपर्यंत, फायनल मेरिट लागेपर्यंत जागा वाढ होऊ शकते, परंतु आता प्रथमदर्शनी आपल्याला जागा वाढ झालेली या ठिकाणी 150 150 पदांसाठी ही पूर्वपरीक्षा या ठिकाणी घेतली जाईल, हे मात्र या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. ही माहिती आपल्या जवळच्या विद्यार्थी व मित्रांसाठी पाठवा. बघा, ही आनंदाची गोष्ट आहे. चांगली चांगली पदे या ठिकाणी वाढलेली आहेत. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. रात्रंदिवस कष्ट करणाऱ्या विद्यार्थी वर्गास ही एक सुवर्ण संधी आहे. तुम्हाला यश मिळण्यासाठी आणि पूर्वपरीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो. पुढील भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास राम राम.